NASHIK रोड परिसरात घडलेल्या मोठ्या चोरीच्या गुन्ह्याचा नाशिक रोड पोलिसांनी केवळ काही दिवसांतच पर्दाफाश करून महत्त्वपूर्ण यश मिळवलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 5 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजता ते 8 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजेपर्यंत नाशिक रोड मालधक्का येथून फिर्यादी अनिल बाळासाहेब शिरसाट यांचा टाटा कंपनीचा ट्रक आणि त्यातील 32 सिमेंटच्या गोण्या असा एकूण 5,12,000 रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला होता. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या प्रकरणाचा तपास सुरू असतानाच गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार अरुण गाडेकर आणि रोहित शिंदे यांना गुप्त माहिती मिळाली. माहितीप्रमाणे चोरीस गेलेला ट्रक घेऊन संशयित चोरटे देवळाली गावातील सोमवार बाजार परिसरामध्ये चोरीच्या सिमेंटच्या गोण्यांची विक्री करण्यासाठी येणार होते. ही माहिती वरिष्ठांना कळवून वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी आणि गुन्हे शोध पथकानं तात्काळ सापळा रचलाय. अतिशय शिताफीनं आणि कौशल्यपूर्ण कारवाई करत पोलिसांनी संशयितांवर लक्ष ठेवून त्यांना रंगेहात पकडण्यात यश मिळवलंय. पोलिसांनी या कारवाईमध्ये तिघा संशयितांना अटक केली आहे. राजू पुंडलिक चंद्रमोरे वयवर्ष 35, सूरज श्याम कदम वयवर्ष 29, रोहन राजू गांड वयवर्ष 21 त्यांच्याकडून चोरीस गेलेला ट्रक आणि 32 सिमेंटच्या गोण्या असा एकूण 5,12,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2चे किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे यांच्या देखरेखीखाली पथकानं यशस्वी कारवाई केली आहे. गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस अंमलदार महेंद्र जाधव, पोलीस अंमलदार अरुण गाडेकर, पोलीस अंमलदार रोहित शिंदे, पोलीस अंमलदार सागर आडणे, पोलीस अंमलदार योगेश रानडे यांनी या कामगिरीमध्ये सहभाग घेतलाय. या धाडसी कारवाईबद्दल डीबी पथकाचे पोलीस आयुक्तांनी विशेष अभिनंदन केलंय. या कारवाईमध्ये पोलीस अंमलदार अरुण गाडेकर यांना मिळालेल्या गुप्त माहिती निर्णायक ठरलेली आहे आणि तिच्या आधारे पोलिसांना तिघा आरोपींना पकडण्यात यश मिळालंय.